चिखलगाव येथे ट्रक व बुलेरो कारचा अपघात. अपघातात भारतीय लष्करात असलेले सैनिक विशाल तायडे यांचा उपचारादरम्यान मृत्यू. चिखलगाव येथील नागरिक गुलाब तायडे यांचा मुलगा विशाल गुलाब तायडे हा भारतीय लष्करमध्ये सैनिक होता. तो अकोल्याकडून चिखलगावकडे जात असताना बुलेरो कार व त्याचे नातेवाईक दोन मुले या कारमध्ये कार क्रमांक M H thirty B B शहात्तर सव्वीसमध्ये बसले होते. तसेच ट्रक क्रमांक एम एच बारा एफ सी नव्वद नव्याण्णव व कार ही आमनेसामने आल्याने जोरदार धडक होऊन कारला मोठ्या प्रमाणात क्षती पोचली व त्यामध्ये विशाल हा गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने अकोल्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार कर भरती करण्याकरता घेऊन जात असताना वाटेतच सिंधी कॅम्प येथे एकोणीस मे रोजी रविवारी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. विशालच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार असून विशाल याचा अपघाती मृत्यू झाल्याने चिखलगाव येथे हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेबाबत अधिक तपास पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी पुढील कारवाई करीत आहेत.